जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोटचे चमत्कारिक, अलौकिक, करुणामय अवतार श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांनी आपल्या अनंत चमत्काराने असंख्य भक्तांचे जीवन पालटले, त्यांचा प्रकट दिन म्हणजेच भक्तांसाठी अत्यंत पुण्यदायी आणि महत्त्वाचा दिवस. म्हणतात, सन अठराशे छप्पनच्या सुमारास अक्कलकोट या पवित्र भूमीत एक अनोख्या तेजाचा, विलक्षण स्वरूपाचा महापुरुष अचानक प्रकट झाला. त्यांच्या वेशभूषेवरून कोणी त्यांना साधू समजत तर कोणी अवलिया, परंतु लवकरच सर्वांना जाणूया जाणवू लागले की हे साधे संत नाहीत, तर स्वयं दत्तगुरूंचे रूप आहेत. स्वामी महाराज एक झाडाखाली बसून राहायचे, कधी स्मशानात तर कधी मंदिराजवळ. पण त्यांचं बोलणं, नजर आणि हाताचा स्पर्श एवढा प्रभावशाली होता की रुग्ण बरे व्हायचे, अडचणीतले मार्गी लागायचे. अनेकांना त्या पूर्वजन्माची आठवण करून दिली. स्वामी समर्थांनी कधी स्वतःच्या जन्माबद्दल फारसं सांगितलं नाही, पण भक्तांच्या आग्रहाखातर त्यांनी एकदा सांगितलं, मी पूर्वी हिमालयात होतो, नंतर बरी बरिकाश्रमात, नंतर शैलम आणि अक्कलकोटमध्ये आलो आहे. हे ऐकून लोकांना समजलं की तेच आहेत श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा पूर्ण प्रकट अवतार. प्रत्येक वर्षी स्वामी समर्थचा प्रकट दिन भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी अक्कलकोटमध्ये विशेष पूजन, अभिषेक, पालखी, भंडारा आणि अन्नदान होतं. भक्त या दिवशी फड जप, कीर्तन, नामस्मरण आणि जय जय स्वामी समर्थांचा घोष करतात. दिवसभर महाराजांचा उत्सव साजरा करतात. स्वामी समर्थ म्हणजे स्वामी समर्थ म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द आजही लाखो भक्तांना धीर, प्रेरणा आणि आश्रय देतात. स्वामी समर्थांचे प्रकट दिन हे भक्तांसाठी एक नवं संजीवनी असतं. आत्मशुद्धी, भक्ती आणि विश्वास यांचं प्रतीक असलेला हा दिवस आपल्या आयुष्यात दिव्य प्रकाश आणतो. चला, आपण सर्वजण आजच्या या पवित्र दिवशी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करूया. स्वामी, आमचं रक्षण करा, मार्गदर्शन करा आणि जीवनात शांती द्या. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.